नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज जो आपण व्हिडिओ बघणार आहोत तो व्हिडिओ आहे साडीला फॉल कोणत्या पद्धतीने आणि कसा लावावा. फॉल हे दोन प्रकारचे असतात, एक कॉटनचा फॉल असतो आणि एक पॉलिस्टरचा फॉल असतो. पॉलिस्टरचा फॉल हा आपल्याला डायरेक्ट लावता येतो, पण कॉटनचा फॉल हा आपल्याला 5 ते 10 मिनटं पाण्यामध्ये भिजू घालायचा असतो आणि नंतर त्याला सुकवून इस्त्री करून मगच लावायचा असतो. तर इथे एका दुसऱ्या फॉलवर तुम्हाला मी दाखवणार आहे की टाका आपल्याला किती लांब घ्यायचा आहे आणि त्याकरता सुई कोणती वापरायची आहे. तर सुई ही आपण जे मणी ओवण्याकरता किंवा मंगळसूत्र बनवण्याकरता जी सुई बारीक सुई वापरतो त्यापेक्षा एक नंबर मोठी सुई घ्यायची आहे आणि इथे पाव इंच इतका लांब आपल्याला फॉलवर टाका टाकायचा आहे. तर इथे तुम्ही बघतच असाल की मी बघा पाव इंच इतका टाका घेतलेला आहे फॉलवर आणि अशाच प्रकारे पाव पाव इंच इतका आपल्याला टाका घ्यायचा आहे आणि पूर्ण साडीचा फॉल हा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर इथे वरून पाव इंच आणि खालच्या बाजूनं बघा एकदम बारीक असा इथे टाका आलेला आहे. तर याच प्रकारे आपल्याला फॉल लावायचा आहे. तर इथे मी एक बसायचा पाट घेतलेला आहे आणि त्या पाटावर आपल्याला साडी ठेवून फॉल लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साडीच्या खाली आपण एखादं ताट किंवा एखादा पाट वगैरे घेऊन जर फॉल लावू तर फॉलला घडी बिलकुल पडणार नाही आणि सर्व एकसारखा फॉल आपला इथे लागला जाईल. कुठली आपल्याला टाचणी लावायची गरज नाही ना काही टाका वगैरे घ्यायची गरज नाही आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी टाका मारलेला आहे आणि असा फॉल सर्व एकसारखा लावून घेणार आहे. फॉलचा जो हा कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नरपर्यंत मी सरळ असा फॉल लावून घेणार आहे. साडीला खालच्या बाजूकडनं मी मशीनवर फॉल लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हात शिलाई करून घेणार आहे. मशीनवर साडीला फॉल लावताना एक वीत इतका आपल्याला साडीचा भाग सोडायचा आहे आणि मगच फॉल लावायचा आहे. तर अशा पद्धतीने फॉलच्या कॉर्नरपर्यंत मी शिलाई करून घेतलेली आहे आणि कॉर्नरला आल्याच्या नंतर आपल्याला इथे डबल टाका घालायचा आहे. तर इथे बघा पहिला टाका मी घातलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा अजून एक टाका घालणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन टाके घालायचे आहेत आणि फॉल हा कॉर्नरला व्यवस्थित असा फिक्स करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी सांगत आहे, दाखवत आहे त्या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावता तर साडी फाटेल पण फॉल हा निघला जाणार नाही किंवा शिलाई उसवली जाणार नाही. मी आतापर्यंत जेवढ्या पण कस्टमरच्या साड्यांना फॉल लावून दिलेले आहेत त्यांची कधीच अशी तक्रार आलेली नाही की ताई तुम्ही लावलेल्या साडीचा फॉलची शिलाई उसवलेली आहे किंवा फॉल हा उकलला गेलेला आहे. साडी फाटेल पण फॉल हा निघणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला फॉल लावायचा आहे.
फॉल हा आपला 2 वीत इतका लांब शिवून झाल्यानंतर त्याला पुन्हा 2 टाके मारायचे आहेत आणि तो व्यवस्थित असा फिक्स करून घ्यायचा आहे. फॉलच्या प्रत्येक 2 वीत अंतरावर आपल्याला 2-2 टाके घालायचे आहेत, एकावर एक असे 2 टाके घालायचे आहेत आणि फॉल हा व्यवस्थित असा फिक्स करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण फॉल लावायचा आहे आणि पुन्हा एकदा फॉलच्या कॉर्नरला आपल्याला डबल टाका घालायचा आहे आणि फॉल हा व्यवस्थित असा फिक्स करून घ्यायचा आहे. संपूर्ण फॉल लावताना मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे 2 वीत लांब इतकी शिलाई घ्यायची आहे आणि 2 वीत लांब इतका आपल्याला 2-2 टाके घालायचे आहेत आणि फॉल हा व्यवस्थितरित्या फिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कॉर्नरला 2 टाके घालायचे आहेत आणि बाकीचा संपूर्ण फॉल हा लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण फॉल मी लावून घेतलेला आहे आणि कुठेही फॉलला घडी पडलेली नाही आणि एकदम व्यवस्थितरित्या हा फॉल लागला गेलेला आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे की किती छान प्रकारे हा फॉल लावून झालेला आहे अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये. तर माझे अर्ध्या तासामध्ये कमीत कमी 2 ते 3 फॉल हे लावून होतात. तर अशा पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. खाली पाट ठेवा आणि त्यानंतर साडी ठेवून त्याच्यावर फॉल लावा, एकही घडी पडली जाणार नाही, एकदम छानरित्या फॉल असा लागला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा किती छान असा हा व्यवस्थित आपला फॉल लागलेला आहे आणि टाकेही सर्व एकसारखे टाके आलेले आहेत आणि किती छान आणि सुंदररित्या इथे फॉल आपला साडीला लागून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये शेअर करा. तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहीन. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, have a nice day. Shri Swami Samarth सर्वांना.